दिल के अरमानों का ये है सफर, सफेद संगमरमर.
क्यों चला ए हम्म.
ताजमहल देख लिए. ताजमहल
काय घ्या झाले, पण आता येऊ शकलो. सीझन असतो ना विंटरला, रोज पन्नास हजार लोक येतात, पन्नास हजार सत्तर हजार लोक डेली. एंट्री करायला एक दीड तासाची लाईन असते बाहेर एंट्री करण्यासाठी. अशी
किती थोडं पाणी पिशील? थोडंसं पी बघू, बरं वाटणार.
आरामसे आरामसे. चला, मेंबर्स आलेले ताजमहल बघून. Back to pavilion.
सातशे एकवीस आली.
सातशे सात. हे हे घेऊन जा गौरी, हे घेऊन जा.
Bye bye.
Bye bye room.
Bye bye Agra, bye bye Agra.
Bye bye room. हाँ, मैं छोड़कर तुमको कितना के घर जा रही हूँ.
मजा आली.
Krishna के घर जा रही है. हाँ, गौरी कृष्णा के घर जा रही है, वृंदावन अभी, बराबर ना?
बराबर.
वृंदावन चलो.
असू दे.
हम्म चलो, बाय बाय.
Bye bye.
चला किमू, त्या रूमला बाय बाय करतो, चल.
Bye bye room, bye bye किमा.
घेतलं सामान? चार्जर घेतला तुला?
काय नाही शिल्लक?
या चप्पलांचं काय? चप्पल ते झाड नंतर पाय म्हणजे ठेवते
चिको चिको.
ठेव, इथेच ठेव. चला चला, बाय बाय आग्रा. वृंदावन. आता इथं मथुरा, मथुरा वृंदावन दोन्ही जवळजवळ आहेत.
नक्की वृंदावन की मथुरा?
मथुरा वृंदावन
नाही, गोकुल आणि मथुरा जवळ आहे ना.
तिन्ही जवळच आहेत, फक्त बरसाना लांब आहेत.
बरसाना राम राधाचं मथुरा.
दिल्ली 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 दिल्ली.
करते बाय. हां, चला गौरी, जाऊया ना? कुठे जाणार? कृष्णाकडे जाणार? कृष्णाला भेटायला? हो, वृंदावन.
वो पत्रे कीर्तन नहीं है.
कृष्णा, <laughs> कृष्णाचं घर आहे.
कीर्तन हो.
हो, कृष्णाचं घर आहे की तिकडे.
हो, पण कीर्तन नाही आहे तिकडे, भाऊ नाही आहे, हे नाही आहे.
कृष्णाचा फोटो आहे तिकडे.
हो.
होय.
उभं किती कुठे गेला?
कृष्णाचे फ्रेंड्स आहेत.
हो.
कृष्णा बाहेर फिरायला गेलाय. आपण कसे फिरायला आलोय तसं कृष्णा फिरायला गेलाय तो.
कुठे गेला?
हो खूप.
उभा खडा नाहीये, तो खोटा आहे.
हो खरा तो फिरायला गेला ना विमानाने. आता तो विमानाने फिरायला गेलाय.
कसं?
हो आपण तू कशी फिरते तसं.
कुठे?
हो. आग्र्याहून आता निघालोय आम्ही मथुरेला.
अरे पडची.
चला हा गाडी निघाली, पाच मिनिटं आली आणि गौरीला भूक लागलेली आहे नेहमीप्रमाणे.
भूक लागते नेहमी प्राण. आम्ही प्रहारकडे पोहोचलो की गौरीला भूक लागते.
<laughs> होय, घराकडून प्रार्थना निघालो, गौरीला भूक लागते. आहे ना गौरी?
केळ खाते?
नाही.
अ, सफरचंद वगैरे काय घेतली पाहिजे.
आग्रा शहर मात्र अत्यंत स्वच्छ आहे. अजूनपर्यंत एवढं फिरलो आम्हाला कुठेच काही घाण नाही. Five seater. अरे वा, गौरीला बंक बेड मिळालाय झोपायला. Good night Gauri, good night बोल. Good night. Mathura एकोणचाळीस kilometre, Delhi one eighty four kilometre. मथुरेला आम्ही पोहोचलो आहे. हा हायवे आहे बाहेरून जाणारा. शहर बऱ्यापैकी मोठं आहे. श्रीकृष्ण जन्मभूमी एक्झिट आहे इथे. दिल्ली पुढे एकशे चाळीस किलोमीटर आहे. मथुरा शहरामध्ये आम्ही प्रवेश केला आहे. वृंदावन ते द्वारकाधीश मंदिर, श्रीकृष्ण जन्मभूमी साडेतीन किलोमीटर.
मथुरा की गलियों में रास है बसा, जहाँ कान्हा ने लीला का जाल बुना. हर कोना बोले राधा का नाम, चमके गोकुल का हर एक धाम. मथुरा श्री कृष्ण की जन्मभूमि, जहाँ हर सांस में
बाके बिहारी मंदिर नऊ किलोमीटर, बिर्ला मंदिर दो किलोमीटर. बाके बिहारी हो.
मुरली की तान,
मथुरा वृंदावन रस्ता या.
मान भक्तों की सच्ची पहचान.
आपण मथुरेमध्ये आहोत. हॉटेल पुढे दीड किलोमीटरवरती आहे. मथुरा बिर्ला मंदिर आलेलं आहे.
यमुना के किनारे छाया है वृंदावन.
बिर्ला मंदिर मथुरा हॉटेल आलेलं आहे, एस के एस ग्रँड. हो, लिफ्ट आहे. सेकंड फ्लोअर ना? जी. चला चलो
हो, इकडे आहे. हम्म.
चला, आपल्या रूममध्ये चला.
वा वा वा. चला, गौरीला एक खुर्ची मिळाली, टिंबूला एक खुर्ची मिळाली मोबाईल बघायला.
आहे बरे आहे.
भांडण नाही, भांडण नाही. दोन्ही बी उठू शकते.
चोर पकडला, इकडे बसलेला होता चोर आणि चोराचं तोंड हलतंय. गपचूप आजीकडनं काहीतरी घेऊन त्याने खाल्लेला आहे चोराने त्या. तो बघा चोर. <laughs> लव गपचूप गपचूप असे व्यवहार करतात ना, गपचूप एकदम. हा, ह्या कानाची खबर त्यांना लागत नाही समोरच्या समोर कधी काय दोघं करतात ते. चोर आहे तो. आमच्या chair Gauri special chair.
इकडे चप्पल ठेवायचा आणि इकडे प्लेट ठेवायचा.
अरे वा,
आणि त्यासाठी खायचं.
वा वा वा.
नाही, छोटी काश.
<laughs> तुला छोटं व्हायचं आहे चेअरसाठी. <laughs> भारीच आहे गौरीची चेअर, मस्तच आहे.
ते काय काय
होय होय, काल आज सकाळी ते आज
व्हेज थाली घेतली आहे, स्पेशल थाली. चना मसाला आहे, एक मिक्स व्हेज आहे, डाळ आहे, काहीतरी रोल आहे. किंवा आवडलं? आवडलं काय तुला? पनीर आवडलं?
मग चांगलं म्हटलं ना मैत्रिणी.
लोक येऊन सेट झाले आहेत. कुंदा कुठे? मथुरेला.
अरे हो,
जेवण झालेलं आहे.
ये ना.
एका ह्याच्यात किंवा बसली आहे, एक चोर इथे बसला आहे. एक चोर जो आहे ना, आजी झोपली आहे, आजी झोपली आहे. एक चोर इकडे काहीतरी करतोय, एक चोर इकडे काहीतरी करतोय, <laughs> एक चोर इथे काहीतरी करतोय. चल उठ चोरा, ए चोरा बाहेर निघ, चल. ए चोरा बाहेर निघ. <laughs> चोराच्या बोचाला फटके येतो. चल जरा बाहेर निघ. लबाड एक नंबरची.